स्वामी विवेकानंद संस्थेतर्फे जागतिक महिला दिनानिमित्त गिरणारे येथील जिल्हा परिषद शाळेत मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. 8 मार्च हा जागतिक महिला दिन महिलांच्या सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि राजकीय कामगिरीची ओळख करून देणारा हा दिवस आहे. समाजातील महिलांची कामगिरी तसेच अस्तित्व जसे समाजासाठी जितके महत्त्वाचे आहे, त्याचप्रमाणे महिलांचे शारीरिक स्वास्थ्यही महत्त्वाचे आहे. त्यासाठी स्वामी विवेकानंद संस्थेतर्फे जागतिक महिला दिनानिमित्त गिरणारे येथे मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरासाठी संस्थेतर्फे मालेगाव येथील प्रख्यात स्त्री रोगतज्ञ यांना आमंत्रित करण्यात आले. मालेगाव येथील ममता हॉस्पिटल व नर्सिंग होमचे संचालक डॉक्टर पंकज शिवाजी पगारे व डॉक्टर अनुजा पंकज पगारे तसेच सीताबाई हॉस्पिटल प्रसूती एवं स्त्रीरोग विशेषज्ञ मालेगाव येथील संचालक डॉक्टर सुमित देवरे व रक्त तपासणीसाठी डॉक्टर आरती देवरे व डॉक्टर जस्मीन अन्सारी यांना आमंत्रित करण्यात आले. सर्वप्रथम सरस्वती पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सरस्वती पूजनानंतर गिरणारे येथे फार्मसीच्या व नर्सिंगच्या विद्यार्थ्यांनी आरोग्य जनजागृतीसाठी फेरीचे आयोजन करण्यात आले होते. यात विद्यार्थ्यांनी महिलांच्या स्वास्थ्यासाठी विविध पद्धतीचे नारे व पोस्टरच्या माध्यमातून महिलांना त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची हे पटवून दिले. विद्यार्थ्यांनी विविध माध्यमातून जनजागृती करून आरोग्य तपासणी करून घेण्यासाठी आग्रह धरला. या महिला आरोग्य तपासणी शिबिरासाठी डॉक्टर पंकज शिवाजी पगारे, डॉक्टर अनुजा पंकज पगारे, डॉक्टर सुमित देवरे व स्वामी विवेकानंद संस्थेच्या अध्यक्षा संगीता सूर्यवंशी, संस्थेचे सचिव राजेंद्र सूर्यवंशी, संस्थेचे विश्वस्त सुजित सूर्यवंशी व रुचिता सूर्यवंशी, प्राचार्य मनोहर निकम, प्राचार्य अविनाश पवार उपस्थित होते. महिलांना डॉक्टर पंकज शिवाजी पगारे व डॉक्टर सुमित देवरे व संस्थेचे सचिव राजेंद्र सूर्यवंशी, फार्मसी महाविद्यालयाचे प्राचार्य मनोहर निकम यांनी आरोग्याविषयी विविध पद्धतींची माहिती देऊन त्यांना आरोग्याची काळजी घेण्याबद्दल संबोधित केले. या शिबिरात महिला आरोग्य तपासणी तसेच रक्तातील शुगर तपासणी, वेगवेगळ्या रक्त तपासणी करण्यात आल्या. त्याचबरोबर महिलांना मोफत औषधे देण्यात आली. गिरणारे येथील ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थिनींचे देखील तपासणी या शिबिरात करण्यात आली. अशा प्रकारे गिरणारे गावातील महिलांनी या शिबिरास भरभरून प्रतिसाद दिला. जवळजवळ 216 महिलांची तपासणी या शिबिरात दिवसभरात करण्यात आली आणि त्यापैकी 112 महिलांना फेर तपासणीसाठी मालेगाव येथील हॉस्पिटलला बोलावण्यात आले. महिला आरोग्य तपासणी शिबिर यशस्वी करण्यासाठी फार्मसी महाविद्यालयाचे प्राचार्य मनोहर निकम व नर्सिंग कॉलेजचे प्राचार्य अविनाश पवार व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपाली पाचपुते यांनी केले. महिला दिनानिमित्त संस्थेतील सर्व महिला कर्मचाऱ्यांना भेटवस्तू व गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद शाळेतील महिला व उपस्थित महिलांचा देखील गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला.